महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा नियोजन समिती अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने नगर शहरातील सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथील तिरुमला महिला बचत गट तसेच नमो महिला बचत गट यांना फूड प्रोसेसिंग युनिटचे वाटप करण्यात आले. यामध्ये मसाला कांडप, शेवया मशीन, पिठाची गिरणी, स्टॉल आदी वस्तूंचा समावेश आहे. जिल्हा नियोजन विकास योजनेच्या अंतर्गत महिला बचत गटांना साहित्य वाटप करण्यासाठीच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. नगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना या साहित्याचे वाटप करण्यात आल्यामुळे बचत गटातील महिलांनी खासदार सुजय विखे पाटील यांचे आभार मानले. या साहित्य वाटपाप्रसंगी नगरसेवक मनोजभाऊ दुलम, तिरुमला बचत गटातील प्रीती दिकोंडा, सगुण श्रीमल, भारती न्यालपेल्ली, भाग्यलक्ष्मीताई, पूजा न्यालपेल्ली, नमो महिला बचत गटातील चैताली क्षीरसागर, सुनीता बिर्ला, संगीता कोंडा, जयाताई, काव्या न्यालपेल्ली आदी उपस्थित होते.
मी तिरुमला महिला बचत गटचे अध्यक्ष प्रीती भास्कर दिकोंडा. प्रीती भास्कर दिकोंडा. आम्हाला एक खासदारांकडनं महिला बचत गटासाठी उद्योग करण्यासाठी हे जे मशिनरी मिळाली त्यासाठी आम्हाला माझ्याकडनं व आमच्या बचत गटाकडनं सुजय दादा व सगळे सहकारी यांचे धन्यवाद. आम्ही ह्या सगळ्या जे मशिनरी मिळाले त्याचा पुरेपूर उपयोग करून महिलांना आर्थिक बचत करून त्यांना पुढे जाऊन सगळ्यांना हातभार लागेल असं काहीतरी करू ही आम्ही अपेक्षा करते. आणि सगळेजण मशिनरी हे स्टॉल जो आहे तो त्याच्यात जे बचत होईल ते आमच्या बचत गटासाठी उपयोगी पडेल ही आम्ही बचत गटाची हे करते. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी इथं आल्याबद्दल धन्यवाद.
हे तिरुमला महिला बचत गट या गटाला महिला सक्षमीकरणाकरिता करण्याकरिता सुजय दादा यांच्या माध्यमातून जे काही प्रोसेसिंग वस्तू आलेल्या आहेत त्या सगळ्यांचा आम्ही पुरेपूर उपयोग करतो. त्याचा सगळा वापर कसा करायचा त्याच्याकडनं ट्रेनिंग घेऊन त्याचा आम्ही कामकाज सुरू करणार आहोत आणि त्याच्यातनं महिला सक्षमीकरण होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल याची मी गॅरंटी देते. धन्यवाद. दादांना आणि इथे आलेल्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद.
आमच्या बचत गटाचं नाव नमो महिला बचत गट. आमच्या बचत गटाला सुजयदादाकडून चिकाची मशीन, कुरडाईची मशीन आणि पिठाची गिरणी, मिरची कांडप, त्यानंतर वजन काटे, त्यानंतर पॅकिंग मशीन इत्यादी वस्तू आम्हाला सुजयदादांनी 10% अनुदान म्हणजे 90% अनुदानावर होत्या, पण सुजयदादांनी आम्हाला त्या फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि हे ज्या सगळ्या वस्तू दिल्या आहेत त्या सगळ्या महिला मिळून आम्ही काहीतरी उद्योग व्यवसाय करू.